तो दोस्तों, ये है रो हाऊसेस दापोली शहरामध्ये, दापोलीपासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती. जबरदस्त प्रोजेक्ट आहे. म्हणजे साडेचार एकरचा प्रोजेक्ट आहे, प्लस त्यांचं एक एकरचं बघा हे इथं हॉटेल देखील आहे. प्रोजेक्ट फक्त फिरून दाखवतो. फर्स्ट फेज, सेकंड फेज सगळे सोल्ड आउट झालेले आहेत. मेन म्हणजे इतकं छान हा प्रोजेक्ट केला आहे. दापोली शहरापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. हे बघा, हे असे हे इतका टापटीप आणि सुंदर project, swimming pool, club house वगैरे सर्व. एक किलोमीटर दापोली शहरापासून हा असलेला प्रोजेक्ट आहे. तीन बेडरूमचा बंगला किंवा बघा, हे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय ना, तर अशा टाईपचे हे रो हाऊसेस आहेत. मग छान डिझाईन देखील मला इतकं आवडलं ना, याचा डिटेल व्हिडिओ मी देणारच आहे. आणि मेन म्हणजे किंमत फक्त पंचेचाळीस लाखात आहे आणि टोटल साडेचार एकरचा हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी तर बेस्ट आहेच आहे, रिटर्न देखील चांगले मिळणार आहे. शहरापासून जवळ आहे. म्हणजे हा छोटा व्हिडिओ मी करतोय, याचा डिटेल व्हिडिओ देखील मी टाकणार आहे. फक्त एकदा तुम्हाला झलक दाखवतो. बघ, हे असे बंगले केलेले आहेत आणि सर्व फॅसिलिटी वगैरे छान आहेत बरं का. मग खाली नंबर दिला आहे मी बुकिंगसाठी, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करू शकता. चलो, बाय.